नमस्कार मित्रांनो आदेश आणि सुचित्रा बांधेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर हा लवकरच लग्न अडकणार आहे नुकताच त्याच्या केळवण्याचे ही सोशल मीडियावर व्हायरल झाले गेल्या काही महिन्यांपासून सोहमचे लग्नाची जोरदार चर्चा सुरु होती शिक्का मारतप झाला आहे सोहमची होणारी बायको आणि बांदेकरांची होणारी सून कोण असा प्रश्नही चाहत्यांना पडला होता यावरही आता सोहमने स्वतः प्रतिक्रिया देत प्रेमाची जाहीरपणे कबुली दिली आहे सोहमने अभिनेत्री अभिनेत्री पूजा बिरारी सोबत प्रेमात असल्याची कबुली दिली आहे पूजाचे या फोटो वर सोहमने हार्ट इमोज पोस्ट केला आहे त्यावर पूजाने ही त्याला रिप्लाय दिला आहे पूजाने हार्ट आणि लव इमोज रिप्लाय मध्ये पोस्ट केला आहे त्यामुळे एक आरती या दोघांनीही जाहीरपणे एकामेकांविषयी प्रेम व्यक्त केला आहे वेळ लागलं प्रेमाचा या मालिकेत पूजा मंजिराची भूमिका साकारत आहे याशिवाय साजना आणि स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या सारख्या मालिकेमध्ये तिने काम केले